नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आपला विदर्भ लाईव्ह मध्ये आपलं स्वागत करते. स्वच्छ भारत अभियान हे नाव ऐकले की डोळ्यासमोर येतं स्वच्छ, रोगमुक्त आणि सुव्यवस्थित गावाची आणि शहराची कल्पना. पण आज आम्ही घेऊन आलो आहोत एक थरकाप उडवणारी आणि संतापजनक बातमी, डोणगाव शहरातील घाणीचं साम्राज्य. चला तर पाहूया.
ग्रामपंचायतीत प्रशासनाचा बेजबाबदारपणा जनतेच्या जीवावर उठतोय. राज्यात स्वच्छ भारत अभियानाच्या नुसत्या घोषणा होत असताना डोणगावसारख्या मोठ्या ग्रामपंचायतीत मात्र ही योजना कचऱ्यात रुतलेली दिसते. डोणगाव ही ग्रामपंचायत केवळ नावाने मोठी नाही, तर 32 खेड्यांचा केंद्रबिंदू असलेली लोकसंख्येच्या तुलनेत सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. पण दुर्दैव म्हणजे याच डोणगावमध्ये दर बुधवारी भरणारा आठवडी बाजार चक्क कचऱ्याच्या कुंबट वासात व घाणीच्या साम्राज्यात भरतोय. जनतेच्या जीवाशी खेळ. हजारोंच्या संख्येने नागरिक बाजारात येतात, पण रस्त्यावर फेकलेला कचरा, वाहणारी गटारे, दुर्गंधी, उघड्यावर पडलेला अर्धवट भाजीपाला आणि त्या शेजारी उभे असलेले दुकानदार, हे दृश्य पाहून कोणीही अस्वस्थ होईल. आधीच मलेरिया, हिवताप यासारख्या रोगराईने नागरिक हैराण झालेले असताना अशा स्थितीत बाजाराच्या निमित्ताने ही घाण थेट नागरिकांच्या घरात पोहोचत आहे. ग्रामपंचायत यंत्रणा मात्र गप्प. एक अधिकारी सांगतोय, कर वसुली नाही तर स्वच्छता कशी करू? हा काय न्याय आहे? कर भरला नाही म्हणून आरोग्याचा गळा घोटायचा? महसूल आहे, स्वच्छता नाही. सर्वात मोठा विरोधाभास म्हणजे डोणगाव आठवडी बाजाराचा लिलाव तब्बल 6 लाखांच्या घरात गेला. ग्रामपंचायतीला मोठा महसूल मिळाला. मग प्रश्न असा आहे की स्वच्छतेसाठी राखीव निधी गेला कुठे? कोणी खातोय की कोणाच्या आळशीपणामुळे गाव गलिच्छ होतंय? डोणगावकरांचा संताप, कधी सुटणार या घाणीतून? नागरिकांनी आवाज उठवायला सुरुवात केली आहे. पाणी साचलेलं, कचरा कुजलेला, गटार उघडे आणि याच गटारीत आपले मुले, वृद्ध लोक, महिला बाजारात खरेदीसाठी जातात. ग्रामपंचायत प्रशासन आमच्या जीवाशी खेळतंय आणि कोणीही विचारत नाही, असा एका नागरिकाने रडवलेल्या स्वरात सांगितलं. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कारवाई होणार का? हा केवळ बेजबाबदारपणा नाही, तर आरोग्याशी आणि जनतेच्या जीवाशी चालवलेला जाणीवपूर्वक खेळ आहे. ग्रामपंचायत अधिनियमात स्पष्टपणे नमूद केलं आहे की स्वच्छता राखण्यासाठी जबाबदारी ग्रामपंचायतीवर आहे. परंतु डोणगावात याचं थेट उल्लंघन होताना दिसतंय. आता प्रश्न हा आहे की संबंधित वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार? सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांच्यावर शिस्तीभंगाची कारवाई होणार का? निधीचा गैरवापर झाला याची चौकशी होणार का? आठवडी बाजार उचलून दुसरीकडे हलवण्याचा विचार होईल का?
डोणगावकर आता आरोग्याची शुद्ध हवा मागतंय. सरकार स्वच्छ भारतची जाहिरात करतं, पण डोणगावात नागरिक शुद्ध हवा मागतायत. ग्रामपंचायतीकडून केवळ लिलावाचा पैसा घेतला जातो, पण बाजारासाठी स्वच्छता दिली जात नाही. हा अन्याय आहे. या विरोधात डोणगावकरांनी आता तगडा आवाज उठवायला हवा. ग्रामपंचायत जागी होईल की अजून किती नागरिक आजारी पडल्यावर? आता पाहूया काय म्हणाले डोणगाव येथील बेजबाबदार ग्रामपंचायत अधिकारी.
न करण्याचा.
हा, डोणगाव ग्रामपंचायत मध्ये प्रथम तक्रारीचे प्रमाण भरपूर प्रमाणात आहे आणि गावातली टॅक्स वसुली ग्रामपंचायतचे जे दुकान गाळे आहे, 300 मालकी ग्रामपंचायत दुकान गाळे आहे आणि गावातली टॅक्स जवळजवळ 80% टॅक्स बाकी आहे. ग्रामपंचायतकडे सामान्य फंडात रक्कम कमी प्रमाणात असल्यामुळं गावातले जे स्वच्छता आहे ते ग्रामपंचायतला करणं शक्य होत नाही. त्यामुळे कर वसुली ही झाली पाहिजे. ग्रामपंचायत अधिनियम कायदा कलम 129 नुसार जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होऊन जप्ती करून वसुली झाली पाहिजे.
तुम्ही म्हणता कर वसुली नाही, कर वसुली करायची जबाबदारी खरी कोणाची आहे? हिच्यात ग्रामपंचायत हलगर्जीपणा होत नाही का? आणि ही कर वसुली होईपर्यंत तुम्ही स्वच्छता थांबवणार आहे का गावाची? म्हणजे तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळणार आहात.
डोणगाव ग्रामपंचायत मला चार्ज घेऊन 2च महिने झालेले आहे. याच्या अगोदरचे ग्रामपंचायतचे सचिव निलंबित झालेले आहे. त्यामुळे मधात काम करण्यास अस्थिरता निर्माण झाली होती. तर त्या प्रमाणात जे आमची प्रक्रिया वसुलीची चालू आहे. वसुली झाली की आपली गावातली टप्प्याटप्प्याने स्वच्छता केली जाईल.
म्हणजे वसुली होऊस तर स्वच्छता होणार नाही हे निश्चित. वसुली होईपर्यंत स्वच्छता होणार नाही हे निश्चित का?
हा, कोणतंही काम करण्यासाठी निधी पैशाची आवश्यकता असते. नुसता ठराव घेतला आणि ग्रामपंचायतनी पैसाच नसला, सामान्य फंडात पैसा नसला तर ते काय करता येणार नाही. कारण कोणतंही काम केलं की त्याचं बिल द्यावं लागतं.
म्हणजे इतर याच्यातून तरतूद नाहीये ग्रामपंचायत स्वच्छतेसाठी.
ग्रामपंचायतच्या 15 इथं लाखो रुपये त्याच्या पडलेला निधी आहे, परंतु संबंधित कामावर आराखड्याचे काम टाकलेलं आहे, त्याच्यावर तो खर्च होतो. जर त्या काम संबंधित त्या आराखडा जर असला तर त्या कामावर खर्च होऊ शकतो. काही सिमेंट रोड आहे तर सिमेंट रोड होऊ शकतो. काही शिक्षण खात्यावर शाळा दुरुस्ती आहे, अंगणवाडी दुरुस्ती आहे, त्याची तरतूद असेल त्या कामावर खर्च होऊ शकतो.
साहेब, या आठवडी बाजाराचा आपण रितसर लिलाव केलेला आहे, याच्याकडून ग्रामपंचायत वसुली सुद्धा करते. मग ही दिरंगाई कशासाठी? ते तर लोक पैसे भरून आले आणि आठवडी बाजाराचा लिलावाचे पैसे सुद्धा तुम्ही घेतलेले आहेत.
काय असं?
मग स्वच्छता करण्याची जबाबदारी कोणाची?
आठवडी मी आता चार्ज घेऊन 2च महिने झाले, ते अगोदरच आला असेल किती घेतलं ते काय कल्पना नाही.
आणि पण साहेब, 4000 तुम्ही 2 महिने आधी घेतला असेल किंवा 2 महिने झाले घेतला असेल, पण रिसर्च जेव्हा तुम्ही 4 घेतला तेव्हा सगळ्या गोष्टी शहानिशा केली असेल.
हा, जे आहे निधी जे आहे त्याप्रमाणे आहे.